नमस्कार मित्रांनो, आपण संयुक्त पूर्व परीक्षा 16 जून या परीक्षेसाठी test series हा एक विशेष घटक विशेष टाइमला सुरुवात करतोय. असं म्हणण्याचं कारणही असं आहे की जनरली अजून परीक्षा इथून जवळपास 5 महिन्यावर दिसते आणि या कालावधीमध्ये आपण तयारीबद्दल खूप निवांत होतो की ठीक आहे, आता तर मस्त टाइम आहे, आपण तयारीला भरपूर वेळ घ्यायला हरकत नाही, म्हणून आपण छानपैकी एकदम 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने थोडासा अभ्यास करून घेऊ आणि मग कसं एप्रिलमध्ये मेमध्ये पेपरचा सराव केला तरी चालेल असा आपण विचार करतो. पण असा विचार करू नये आणि लगेचच तयारीसोबत पेपरचा सराव करण्याची गरज आपल्या सर्वांना निर्माण व्हावी. प्रामुख्याने आपण तयारी का करावी आणि पेपर का सॉल्व्ह करावं याचे 2-4 महत्त्वाची कारणं ऐका, ज्यासाठी हे टेस्ट सिरीजचा उपक्रम मी अर्लियर सुरू करत आहे हे इथं आपल्या सर्वांना सांगत आहे. एक पहिलं महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्याला प्रीला ऑलमोस्ट 5 महिन्याचा वेळ मिळाला असं दिसतोय, पण तुलनेनं मेन्सला वेळ कमी आहे आणि हा प्रीला वेळ जो आपण देतोय तो एवढा वेळ द्यायला नाही पाहिजे. पण जर देत असू तर त्या प्रीच्या GS मध्ये मेन्सचा GS झाला पाहिजे, एवढा माझा मजबूत अभ्यास होणं गरजेचं आहे. म्हणून आता मी 5 महिने फक्त प्री करणं योग्य नाही, त्यामध्ये मेन्सचाही GS झाला पाहिजे, या लेवलवरती विचार करणं आवश्यक आहे. हा एक ऑब्जेक्टिव्ह. दुसरा ऑब्जेक्टिव्ह, जो माझा अभ्यास चालू आहे तो माझ्या पद्धतीने 2, 2.5, 3 महिने निवांत चालतो आणि शेवटच्या 1-1.5 महिन्यामध्ये मी काहीतरी रिवाइज करण्याचा प्रयत्न करतो आणि टेस्टसाठी योग्य तो टाइम मी न दिल्यामुळे या परीक्षेचं जे मेन ऑब्जेक्टिव्ह आहे तोच बाजूला राहतो. नॉलेज भरपूर वाढतं, अभ्यास वाढलेला असतो, पण खऱ्या अर्थानं पेपर न सॉल्व्ह केल्यामुळे ज्या चुका व्हायला लागतात त्या चुका टाळता याव्यात. हा दुसरा ऑब्जेक्ट. तिसरा ऑब्जेक्टिव्ह आपण गेल्या 2-4 वर्षातून पाहतोय, ॲन्युअल ॲव्हरेज 50% वर्ग हा दरवर्षी मेन्स देणारा आहे, तो ऑलरेडी मेन्स प्रिपेअर केलेला आहे. आत्ता ग्रुप सी ची मेन्स दिलेले 90-95 हजार विद्यार्थी आहेत ज्यांचं प्री साठीचं प्रिपरेशन बऱ्यापैकी रेडी आहे, असा वर्ग आहे. तो मेन्सही देऊन आलेला आहे, याचा अर्थ तो मेन्सलाही तयार आहे. त्या वर्गाच्या तुलनेत मला जर तयार व्हायचं झालं तर मला आत्तापासून लवकर अभ्यास सुरू करणं आणि लवकर पेपरचा सराव करणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. याशिवाय मला माझे ऑब्जेक्टिव्ह साध्य करता येत नाही ते सत्य आहे. आणि लास्ट मोस्ट इम्पॉर्टंट, आपली combine ची परीक्षा फक्त अभ्यासाची नसून टाइमची सर्वात जास्त आहे, कारण आपल्याकडं एकच तास वेळ आहे.
रिअलमध्ये बघितलं तर आयोगाच्या परीक्षेमध्ये आपल्याला 54-55 मिनिटच मिळतात आणि या 54-55 मिनिटामध्ये आपल्याला ॲन ॲव्हरेज 55-56 पेक्षा जास्त स्कोअर करेक्ट करणं गरजेचं आहे. आणि आपले ॲव्हरेज 20 ते 25 चुकतात, पेनल्टी म्हणून त्याचे 5-6 आणखी जातात, याचा अर्थ आपले 30 जाणारच आहेत आणि 55 आपल्याला पाहिजेतच. तर याचा अर्थ आपल्याला 85 अटेम्प्ट करावंच लागणार आहे आणि 85 अटेम्प्ट करायचं आहे तर आपल्याला 100% 100 क्वेश्चन रीड करणं जरुरी आहे. जर आपण 100 क्वेश्चन रीड करू तर आपण किमान 85 क्वेश्चन अटेम्प्ट करू आणि आपल्याला 55+ जाण्याचं ऑप्शन राहील. हे सिंपल फॉर्म्युला आहे जो कुणाबद्दलही अवरेज लागू होतो. आणि या पद्धतीने मला कसं माझा वीक पॉईंट, स्ट्रेंथ पॉईंट, माझ्या मिस्टेक, माझे पेपरबद्दलचं टाइम मॅनेजमेंट, प्रायोरिटी जे काही होतं ते मला इथं आणि आत्ताच समजलं पाहिजे, तर मी त्या माध्यमातून माझं प्रिपरेशन करेल. मी आत्ता इतिहास भूगोल मस्त निवांत वाचत जाईल, पॉलिटी इकॉनॉमी 2-4 महिने मस्त करेल, पण जर मला मार्च एप्रिलमध्ये लक्षात आलं की माझं रिडिंगच झालं, रिव्हिजन मात्र झालं नाही, रिव्हिजन पण झालंय पण पेपरचा सरावच झाला नाही, आणि खरं काम काय आहे आपलं, कामच आहे हे पेपर देणे, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन अटेम्प्ट करणे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन सॉल्व्ह करणं, हे परीक्षेतली ड्युटी आहे. आणि ती ड्युटी मात्र आपण गेल्या 4 महिन्यात केलेलीच नसते. आणि आपण 16 जूनच्या परीक्षेला डायरेक्ट जातो आणि त्या दिवशी समजतं आपण एवढा अभ्यास केलाय, एवढा व्हिडिओ ऐकलेत, एवढा ऑडिओ ऐकलेत, एवढं प्रिपरेशन झालंय, पण समजलंच नाही काय होतंय परीक्षेमध्ये, वेळच पुरत नाही, मिस्टेकच होतात, कॉन्फिडन्स लूज होतो, निगेटिव्हिटी वाढते, ओव्हर प्रेशर वाढतं, ओव्हर एक्सपेक्टेशन वाढतं, डिस्ट्रॅक्शन्स असतात, लेस कॉन्फिडन्स असतं, रिव्हिजन योग्य नसतो, प्रॅक्टिस योग्य नसते, टाइम मॅनेजमेंट योग्य नसतं. असे लाखभर मुद्दे आपल्यासमोर आहेत. परिणाम म्हणून आपली परीक्षा आपल्या हातून जाते. जो 1 तासाचा एक पेपर आहे ते हँडल करता येणं हे सर्वात मोठं कौशल्य आहे. अभ्यास करणं सोपं आहे, पेपर देणं अवघड आहे. आणि म्हणून तुमचा अभ्यास किती झालाय यापेक्षा तुम्ही किती पेपर दिलेत हे सर्वात महत्त्वाचं आहे. मी पेपर घेतोय म्हणून मी बोलत नाही, पण तुमच्यासमोर जो वर्ग थांबलाय, तुमच्यासमोर जो वर्ग प्रिपेअर करून आलाय, तुमच्यासमोर जो वर्ग मेन्स देऊन आलाय, पाता प्रीचा अभ्यास कंप्लीट झालेला आहे, त्याच्या तुलनेत आपल्याला उभा राहायचंय तर आपल्याला पेपरचा सरावही तेवढा जास्त महत्त्वाचा आहे. आणि पेपर जोपर्यंत देत नाही तोपर्यंत अभ्यास कसा चाललाय, किती झालाय, माझा अभ्यास कसा चालू आहे हेही मला कळत नाही. आणि या सर्वांसाठी मला पेपर देणं रिक्वायरमेंट आहे. आणि यासाठीच आपण हा टेस्ट सिरीजचा घटक सुरुवात करतोय. कधीपासून सुरुवात होणार आहे पेपर? तर पेपर सुरुवात होतोय, लक्षात ठेवा याच्याबद्दलचा हा घटक.
पहिली टेस्ट सर्वांसाठी मोफत आहे, आपल्या सगळ्यांसाठी पहिली टेस्ट मोफत आहे. कधी होणार आहे? 27 जानेवारीला सकाळी 11 ते 12. आयोगाचा पेपर ज्या टाइममध्ये असतो त्याच टाइममध्ये घ्यावं यासाठी सकाळी 11 ते 12ची वेळ ठेवलेली आहे. सुरुवात होते 27 जानेवारीला. 27 जानेवारीला राज्यसेवेची टेस्ट नाही, राज्यसेवेची test series सुरू होते आहे त्याच्या नेक्स्ट वीकला, म्हणजे 3 फेब्रुवारीला राज्यसेवेची टेस्ट सुरू होते आहे आणि 27 जानेवारीला combine ची टेस्ट सुरू होते आहे. 27 जानेवारीची combine ची टेस्ट 11 ते 12 मध्ये आहे. सर्वांना ती मोफत आहे, परंतु ही टेस्ट देण्यासाठी शुक्रवारी संध्याकाळी पर्यंत तुम्ही ऑफिसमध्ये येऊन याबद्दल रजिस्ट्रेशन करणं आणि कूपन कोड घेऊन जाणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला शनिवारी टेस्ट द्यायला मिळेल आहे, अन्यथा direct on the spot test द्यायला मिळणार नाही. ऑफिसला वन डे बिफोर येऊन तुम्ही टेस्टसाठी रजिस्ट्रेशन करून कूपन घेऊन जाणं गरजेचं आहे, तर तुम्हाला शनिवारी ही 27 जानेवारीची टेस्ट देता येईल. आणि त्याच्यानंतर पुढे जे टेस्ट होणार आहेत त्या रेग्युलर टेस्ट आहेत दर शनिवारीच. अनेक वेळा रविवारचं शेड्यूल असतं, काही वेळा रविवारी बाकी पण काही टेस्ट पेपर्स आणि ऑल एक्झाम्स असतात, म्हणून आपण हा घटक दर शनिवारी ठेवलेला आहे. शनिवारी प्रत्येक टेस्ट ऑल शनिवारी असणार आहेत आणि जे तुमच्यापैकी विद्यार्थी ऑनलाईन टेस्ट देणार आहेत त्यांना शनिवारची टेस्ट ऑनलाईनमध्ये फ्री अवेलेबल आहे, त्यासाठी कुठलंही रजिस्ट्रेशन ऑल गोष्टी कराव्या लागणार नाहीत. शनिवारी तुम्ही आपल्या ॲपमध्ये जाऊन हे कंटेंटच्या नोट्समध्ये जाऊन हा पेपर डाउनलोड करू शकता आणि प्रिंट घेऊ शकता आहे. pera institute ॲपचं नाव pera institute एवढंच आहे. pera institute हे ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपमध्ये तुम्हाला हा कोर्स पाहायला मिळेल. या कोर्समध्ये जाऊन शनिवारी 27 जानेवारीची टेस्ट तुम्ही डाउनलोड करू शकता आणि प्रिंट काढून पेपर सॉल्व्ह करू शकता. आणि जर तुम्हाला हार्ड कॉपी पाहिजे असेल ऑफिसमधून तर तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळपर्यंत ऑफिसमध्ये येऊन पेपरसाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि शनिवारी इथं ऑफिशियली ऑफिसमध्ये हॉलमध्ये बसून तुम्ही शनिवारी 11 ते 12 या वेळामध्ये पेपर सॉल्व्ह करू शकता. फक्त वन डे बिफोर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. पूर्वनोंदणी आवश्यक आहे, यासाठी ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला कुपन घेऊन जाणं गरजेचं आहे. फोन करून फोनवरती रजिस्ट्रेशन होणार नाही. जे कोणी पुण्यात आहेत त्या विद्यार्थ्यांनी वन डे बिफोर येऊन त्याच्याबद्दल रजिस्ट्रेशन करावं आणि जे ऑनलाईन करणार आहेत त्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईनच त्या पद्धतीने ॲप डाउनलोड करून कोर्समध्ये जाऊन तुम्ही ते कंटेंट मधून ती टेस्ट फ्री घेऊ शकता. त्यासोबत हे झालं पहिल्या टेस्टबद्दल. पण जे ऑल टेस्ट आहेत त्या ऑल टेस्ट आपल्या ज्या होणार आहेत त्याच्याबद्दलचा घटक थोडासा लक्षात ठेवा. आपण दर शनिवारी या टेस्ट घेतोय, प्रत्येक शनिवारी या टेस्ट होणार आहेत. तर या टेस्टचं प्लॅनिंग कसं आहे, त्याचा टाइमटेबल कसा आहे तो लक्षात घ्या.
दर शनिवारी सकाळी 11 ते 12 या वेळामध्ये टेस्ट होईल आहे. मग 11 ते 12 या वेळामध्ये जी टेस्ट होणार आहे त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम म्हणजे सिलेबस कुठला आहे तर पर्टिक्युलर टॉपिक नाही, पर्टिक्युलर सेक्शन नाही, कारण सेक्शनल प्रिपरेशन सॅटिस्फॅक्शन मिळतं की ठीक आहे आता मी पॉलिटी इकॉनॉमी करतो, तुम्ही टेस्ट ठेवली म्हणून पॉलिटी इकॉनॉमी होईल, तुम्ही टेस्ट ठेवली म्हणून हिस्ट्री जॉग्रफी होईल. पण माझं पर्सनल ओपिनियन आहे, आपल्यासमोर उभा राहिलेला विद्यार्थी सगळे विषय तयार करून उभा राहिलेला आहे आणि त्याचे सगळे विषय तयार आहेत तर माझे सगळे विषय आता तयार होण्याची वेळ आहे किंवा मी तसं तयारी करणं गरजेचं आहे. तर मग मी तसं तयारी करत नसेल तर मी कुठेतरी कुठे कॉम्पिटिशनमध्ये कमी अधिक होतोय असं म्हणायला पूर्ण वाव राहतो आणि या पद्धतीने मला प्रिपेअर करणं गरजेचं आहे. तर मी त्या लेवलची तयारी करेल, अदरवाईज माझं प्रिपरेशन चाललंय माझ्या पद्धतीने आहे, तर मग then आपण आपल्या पद्धतीने या विषयाला हँडल करणं मुश्किल काम होईल. म्हणून आपल्या सर्वांना सांगायचा उद्देश एवढाच आहे की या टेस्ट सिरीजमधला हा उपक्रम आपला कंप्लीट रेडी होण्यासाठी आहे, कॉम्पिटिशनसाठी आहे, सॅटिस्फॅक्शनसाठी नाही. आपल्यासमोर जो प्रिपेअर केलेला आहे तो आता सध्या सगळ्या विषयाला तयार झालेला आहे. मग आता माझे दोनच विषय तयार आहेत, मी काय करू? तर मी अजून दोन विषयासाठी पुढच्या 10-15 दिवसात तयारी करेल. पण मी 3-4 विषय जरी तयार झाले तरी मी 3-4 विषयाच्या तयारीवर पेपर देईन, पण मी पेपर देईल कारण मला माझी रियालिटी समजेल, मला माझं आयडेंटिफिकेशन करून घेता येईल आणि मला पुढे काय करावं लागेल हेही समजेल, माझा दर्जा कसा आहे. मी उगीच समाधानासाठी म्हणून अभ्यास करत सुटतोय आणि परीक्षा जवळ येते तेव्हा माझा कॉन्फिडन्स लूज होतोय आणि मी पुन्हा अटेम्प्ट निगेटिव्ह करायला लागतो, गिव्हअप करायला लागतो, नेक्स्ट अटेम्प्टचा विचार करायला लागतो. तर मला अभ्यासाची घाई करणं गरजेचं आहे कारण माझ्या समोरचा वर्ग अभ्यास करून बसलेला आहे. मला पेपर सॉल्व्ह करायची घाई करणं गरजेचं आहे कारण माझ्या समोरचा वर्ग पेपर सॉल्व्ह करून झालेला आहे. तर त्या पद्धतीने मलाही प्रिपेअर्ड होणं आवश्यक आहे, तर मी प्रिपेअर्ड होऊ शकतो. म्हणून जुना विद्यार्थी, नवीन विद्यार्थी, आता फ्रेशर विद्यार्थी कुणी असो त्याला एक राईट टाइममध्ये राईट प्रिपरेशन करावं. आणि ॲव्हरेज कोणता विषय आपण जेव्हा एखादा क्लास केलेला असतो, एखादा रिडिंग होतं तेव्हा 10-12 दिवसामध्ये ते रिवाइज होत असतं किंवा करावं लागतं. या पद्धतीने एक एक विषयाला तयार होणे हा माझा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. म्हणून मी कुठल्याही सब्जेक्टच्या सेक्शनल टेस्ट ठेवलेला नाही आहे, कारण पहिल्या 4 टेस्ट सेक्शनल, नंतरच्या 6 टेस्ट कॉम्प्रेहेन्सिव्ह असा प्रकार उपयोगाचा मला वाटत नाही. कारण आपण सेक्शनलमध्ये 1-1.5 महिना वाया घालवतो आणि सेक्शनलसाठीच तयार होतो, आपण कंप्लीट कॉम्प्रेहेन्सिव्हसाठी तयार होत नाही. पण जर कॉम्प्रेहेन्सिव्ह तयारी आत्तापासून करता आली तर मॅक्झिमम कॉम्पिटिशनमध्ये मी राहण्याच्या पात्रतेचा बनेल आणि आपण रिअलमध्ये पेपर देत नसू तर आपण कधीच तयार होत नसतो, कारण आपल्याला नेहमी असं वाटतं की नाही मी करेल, मी होईल, माझ्यानं पॉसिबल आहे. पण जेव्हा पेपर समोर यायला लागतात तेव्हा भीती वाढायला लागते आहे. म्हणून असं होऊ देऊ नका आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक टेस्ट कॉम्प्रेहेन्सिव्ह सिलेबसवर आधारित आहे. सगळा सिलेबस आयोगाच्या पॅटर्नप्रमाणे कंप्लीट घेतला जाणार आहे. आणि 27 जानेवारीला पहिली टेस्ट सगळ्यांसाठी मोफत आहे. 11 ते 12 या वेळेमध्ये सगळ्या पेपर होणार आहेत आणि प्रत्येक शनिवारी होणार आहे. टेस्टचा दिवस शनिवार हाच आहे. शनिवारीच टेस्ट होणार आहेत, रविवारी नाही. आणि ह्या टाइमटेबलमध्ये कुठलाही बदल होणार नाही. हा टाइमटेबल फिक्स असणार आहे. 100 क्वेश्चन आहेत, 100 मार्क आहेत. आणि पेपरचं विश्लेषण जे आहे, विश्लेषण ऑनलाईनच होणार आहे, कारण ऑफलाईनमध्ये बराच वेळ लागतो, तुमचा वेळही वाया जाऊ नये आणि आपल्या अभ्यासाला एक कंप्लीट टाइम मिळावं यासाठी तुम्ही टेस्ट देऊ शकताय. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आहे. जर तुम्ही टेस्ट रजिस्ट्रेशन केलेलं आहे ऑफलाईनसाठी तर तुम्हाला ऑफलाईनमध्ये पेपर मिळेल. दर शनिवारी इथं तुम्ही लेक्चर हॉलच्या ठिकाणी येऊन ॲड्रेस दिलेला आहे आपल्या या नोट्सच्या कंटेंटवरती आधारित. pera institute पुणे हा SP कॉलेजच्या समोर टिळक रोडवरती 2 मिनिटाच्या अंतरावरती हे ऑफिस आहे. त्या ठिकाणी येऊन तुम्ही दर शनिवारी टेस्ट देऊ शकता 11 ते 12 मध्ये, जर तुम्ही ऑफलाईनला ॲडमिशन घेतलं असेल तर आहे. आणि जर तुम्ही ऑनलाईनला ॲडमिशन घेतलं असेल तर तुम्हाला ऑनलाईनला ॲडमिशन घेऊन सुद्धा ऑफलाईनला पेपर मिळेल, पण तसं तुम्हाला कल्पना द्यावी लागेल आहे की मला पेपर हार्ड कॉपीमध्येही पाहिजे, तर तुम्हाला पेपर हार्ड कॉपीमध्येही मिळेल. पण ऑनलाईन ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पेपरही आहे आणि ऑनलाईन ॲडमिशनच्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पेपरही आहे. पण जो विद्यार्थी ऑनलाईन ॲडमिशन घेतो त्याला जर हार्ड कॉपीमध्ये पेपर पाहिजे असेल तर त्याची सेपरेट नोंदणी होणं गरजेचं आहे. फीस एक्स्ट्रा कुठलीही नाही, सेम फीस आहे जे आता आपण बोललेलं आहे त्या सेम फीसमध्ये तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीमध्ये मिळणार आहे. test series आपली ऑफलाईन पण आहे, ऑनलाईन पण आहे. ज्यांना पुण्यात येणं पॉसिबल नाही त्यांनी पेपर ऑनलाईनच द्यायचा आहे, एक्सप्लेनेशन ऑनलाईनच ऐकायचं आहे. पण जे विद्यार्थी पुण्यात आहेत त्यांनी ऑफलाईन टेस्ट देऊ शकता, ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. पेपर मला ऑफलाईन मिळेल का जर ऑनलाईन ॲडमिशन घेतला असेल तर? तर ऑनलाईन ॲडमिशन घेतला असेल तरी पेपर ऑफलाईन मिळेल, पण तसा पेपर घेण्यासाठी तुम्हाला त्याची पूर्वकल्पना व तशी नोंदणी होणं गरजेचं आहे. एक्स्ट्रा कोणतीही फीस नाही. सोप्या भाषेत ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीची एकच फीस आहे.
तुम्ही कोणत्याही प्रकारची टेस्ट घेऊ शकता, ऑफलाईन पण ऑनलाईन पण. टोटल टेस्ट आपल्या 20 टेस्ट होणार आहेत आणि या 20 टेस्टमध्ये जे एक्सप्लेनेशन आहे ते सगळं ऑनलाईन होणार आहे. शनिवारी टेस्ट झाली की शनिवारी संध्याकाळी तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन अवेलेबल होईल आहे. दर शनिवारी त्याचं एक्सप्लेनेशन आपल्या pera institute ॲपवरतीच होणार आहे. ऑफलाईनमध्ये टेस्ट होईल आणि त्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन ऑनलाईनमध्ये होईल. त्याचे डिटेल स्ट्रॅटजी, पेपरबद्दलचं आयडिया, आपला अप्रोच, एक्झामच्या रिलेटेड काय गोष्टी करावेत, ह्या सगळ्याबद्दलचं प्रिपरेशन करण्याबद्दलची सगळी प्लॅनिंग तुम्हाला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून मिळणार आहे. कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत कोणतीही गोष्ट आपल्याला कमी राहणार नाही. एवढ्या पद्धतीने 5 महिन्यापर्यंत 20 टेस्ट दर शनिवारी याप्रमाणे आपण हा उपक्रम चालू ठेवलेला आहे आणि यासाठी फक्त 1199 रुपये फीस ठेवलेली आहे, तेही इन्क्लुडिंग जीएसटी आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला रिअलमध्ये फीस बघितली तर हार्डली 900 ते 950 रुपये फीस पडते, परंतु इन्क्लुडिंग जीएसटी असल्यामुळे मी एवढी फीस ठेवलेली आहे. सांगण्याचा उद्देश आहे, अनेक वेळा अर्धा टेस्टसाठी सुद्धा 1000, 1200, 1500 रुपयेपर्यंत फीस असलेली आपण पाहतो, पण तुम्हाला या माध्यमातून एक सहजता यावी आणि जे पेपर आपण प्रिंट काढतो तो पेपर प्रिंट काढण्यासाठी सुद्धा 25 ते 26 रुपये खर्च लागतो, तर तोच खर्च इथे घेतलेला आहे. कारण ॲन ॲव्हरेज एका टेस्टसाठी 50 ते 60 रुपयेपर्यंतचा खर्च, जे हॉलचं भाडं आणि टॅक्सेस आणि प्रिंट खर्च या माध्यमातून इन्क्लुडिंग केलेला घटक हा या ठिकाणी समावेश आहे. कारण टोटल टेस्ट मी 20 ठेवलेत, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की यामध्ये कॉम्प्रेहेन्सिव्ह आपण किती घटक काय करणार आहोत आणि त्या माध्यमातूनचं डिस्कशन आणि त्याच्यामध्ये येणारे पेपर्स आणि विषय सगळ्या आयोगाच्या पॅटर्न प्रमाणेच राहील, हे विसरू नका आहे. टोटल 20 टेस्ट ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही स्वरूपात आहे. ज्यांना ऑफलाईन येणं शक्य आहे त्यांनी ऑफलाईन पेपर द्यावा आणि त्याचं एक्सप्लेनेशन ऑनलाईन होईल, आणि जे विद्यार्थी ऑनलाईन टेस्ट देणार आहेत त्यांनी पेपर ऑनलाईन प्रिंट काढावा, ऑनलाईन एक्सप्लेनेशन पाहावं. पण ऑनलाईन टेस्ट घेतलेली आहे पण पेपर मात्र हार्ड कॉपीमध्ये पाहिजे, त्याची सेपरेट नोंदणी ऑफिसमध्ये येऊन करावी आणि तसा पेपरही घेऊन जावा, याबद्दल कोणती एक्स्ट्रा फीस लागणार नाही. तर भेटूयात 27 जानेवारीच्या टेस्टसाठी, 27 जानेवारी रोजी, पण वन डे बिफोर रजिस्ट्रेशन करून आहे. पहिली टेस्ट सर्वांसाठी मोफत आहे. combine ची पहिली टेस्ट आहे 27 जानेवारीला आणि राज्यसेवेची टेस्ट सुरू होणार आहेत 3 फेब्रुवारीपासून. भेटूयात लवकरच या टेस्ट सिरीजच्या निमित्ताने. Thank you, पुन्हा भेटू. आणि या सर्वांसाठी पुन्हा एक बार आपल्या या टेस्ट सिरीजसाठी जो ॲप आहे त्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन ॲप डाउनलोड करा आणि टेस्ट जॉईन करा आहे. Thank you.